सलग पाचव्या दिवशी सिटीलिंक कर्मचाऱ्यांचा संप सुरूच आहे. वेतन रखडल्यानं सिटीलिंक कर्मचारी हे आक्रमक झालेले आहेत आणि आज हा संपाचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी हा संप अद्यापही सुरू आहे. लेखी आश्वासन देऊन सुद्धा वेतन न झाल्यामुळे कर्मचारी संपावरती गेलेत आणि आज या संपाचा पाचवा दिवस आहे. त्यामुळे पाच दिवसांपासून नाशिकमधल्या सर्वसामान्य प्रवाशांचे हाल होत आहेत, कारण सिटीलिंक कर्मचाऱ्यांचा पाच दिवसांपासून हा संप सुरू आहे. आणि याच विषयी अधिक सांगतात आमचे प्रतिनिधी किरण ताजणे, बघूया.
सिटीलिंकच्या वाहक कर्मचाऱ्यांचं वेतन रखडल्यानं संपाची हाक देण्यात आलेली आहे आणि या संपाचा आजचा पाचवा दिवस आहे. मी सध्या तपोवन बस डेपो या ठिकाणी आहेत. याच ठिकाणी जर बघितलं तर सर्व बसेस उभ्या आहेत, वाहक कर्मचारी संपावर गेलेले आहेत आणि दृश्यांमध्ये जर बघितलं तर याच ठिकाणी जे चालक आहेत तेही उपस्थित असतात, वाहकही उपस्थित असतात, मात्र एकही बस या गेटच्या बाहेर बाहेर पडताना या ठिकाणी दिसून येत नाहीये. त्याचं मूळ कारण म्हणजे या सगळ्या वाहक कर्मचाऱ्यांनी जोपर्यंत आपल्या खात्यावर वेतन जमा होत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा निर्धार केलेला आहे आणि याच सगळ्या काळामध्ये या संपाचा हा पाचवा दिवस आहे. प्रामुख्याने जर बघितलं तर गेल्या पाच दिवसांपासून नाशिककरांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे, मात्र प्रशासनाकडनं याबाबतचा कुठलाही तोडगा काढला जात नाहीये. यामध्ये आजच्या दिवशी विविध बैठका होतील अशा स्वरूपाची माहिती मिळते, मात्र प्रत्यक्षात याबाबतचा तोडगा न निघाल्यानं हे वाहक कर्मचारी आजच्या दिवशीही संपावर आहेत. अनेक वाहक कर्मचाऱ्यांना या सगळ्या प्रशासनाच्या माध्यमातून असेल किंवा कंत्राटदाराच्या माध्यमातून असेल धमक्या दिल्याची बाब समोर आलेली आहे. अनेक वाहक कर्मचारी यावेळेला त्यांच्याशी संवाद साधत असताना खाजगीमध्ये धमक्या दिल्या जात असल्याची बाब समोर सांगताय, मात्र माध्यमांसमोर येऊन ते कुठल्याही प्रकारची वाच्यता करत नाहीये. एकूणच भीतीचं वातावरण सगळं या वाहक कर्मचाऱ्यांमध्ये आहे. आगामी काळात याबाबतचा नेमका काय तोडगा निघतो याकडे संपूर्ण नाशिककरांचं आणि एकूणच वाहक कर्मचाऱ्यांचं लक्ष लागून आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, Pudhari News, Nashik.